कुरकुरीत आणि खमंग गरमागरम बटाटे वडे आणि त्यासोबत गरमागरम वाफाळती कढी. घरी नाश्त्यासाठी हा बटाटा वडा आणि कढीचा बेत नक्की करून बघा. लहानांपासून मोठे देखील आवडीने खातील असा एकदम चविष्ट कढीवडा. तो कसा बनवायचा ते बघूया. आता इथे मी तीन बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घ्यायची आणि बटाटे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मॅशरनी मॅश करून घ्यायचे. खूप जास्तसुद्धा मॅश करायचे नाहीत. आता बटाटे वड्यासाठी आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी एक वाटण बनवून घेऊया. नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. बटाटे वडा आपण थोडासा झणझणीत बनवणार आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. एक कांडी लसूण घेतला, दोन इंच आलं, एक चमचा जिरं आणि एक चमचा धने घेतलेत. याची ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची. आता एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी घालायची, सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. ते चांगलं परतलं त्यानंतर यामध्ये मिरचीची पेस्ट घालायची आणि चांगलं परतून घ्यायचे. एक दोन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि एक चमचा मीठ घालायचे. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचे. आता यामध्ये मॅश करून घेतलेले बटाटे घालूया आणि दोन मिनटं आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊया. कढीसाठी मी इथं अर्धा लिटर ताक घेतले, त्यामध्ये दोन चमचे बेसन घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. बेसनाच्या गुठळ्या मोडीपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचे. आता कढीसाठी एक वाटण बनवून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या, एक कांडी लसूण घेतलाय आणि एक इंच आलं घातले. याची ओबडधोबड पेस्ट करून घेऊ. आता या भांड्यामध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतले, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातले. कढीपत्ता घालायचे आणि ठेचलेल्या सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यासुद्धा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली ती यामध्ये घालायची. तीसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आता दोन मिनटं ही पेस्ट चांगली परतल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. सगळं मिक्स करून घेऊ. त्यामध्ये ताक घालूया.
ताक घातल्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे. त्यानंतर मिक्स करायचं आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं ही कढी सतत मिक्स करत उकळी येऊ द्यायची. आता कढीला चांगली उकळी आलेली आहे. आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच पद्धतीने हलवत हलवत कढी आपल्याला उकळून घ्यायची. तीन ते चार मिनटं आपण ह्याच पद्धतीने कढी उकळून घेणार आहे. बघू शकता कढीला रंग पण खूप छान आलेला आहे आणि कढी एकदम दाटसर झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आधीच घातलं तर कढी फुटू शकते, त्यामुळे मीठ शेवटी घालायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मिक्स करून घ्यायचे. कढी तयार झालेली आहे. आता आपण बटाटे वडे बनवू. भाजी थंड झाली आहे. यामधून एक लिंबा एवढ्या आकाराचा गोळा तोडून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वडे लहान किंवा मोठ्या आकारामध्ये थापून घेऊ शकता. मी ह्या पद्धतीने एवढ्या आकाराचा वडा थापून घेतलेला आहे. दोन हातांमध्ये आपल्याला असा वडा थापून घ्यायचा आहे. आता याचप्रमाणे मी सगळे वडे थापून घेणार आहे. त्यानंतर आपण बटाटे वड्यांसाठी मिश्रण बनवून घेऊया. इथं मी एक वाटी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा असा हातावर चोरून घालायचा आहे. यामुळं ओव्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता चांगलं मिक्स करून घेऊया सगळं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालते आणि इतपत असं हे बॅटर तयार करून घेतले. गरम करून घेतले. आता एक बटाट्याचा गोळा घ्यायचा आहे आणि ह्या बेसनामध्ये खालून वरून चांगलं बेसनामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे. सुरुवातीला गॅस मंद ठेवायचा आहे आणि सगळे वडे सोडून घ्यायचे. त्यानंतर गॅस मिडियम करून दोन्ही साईडने आपल्याला वडे असे तांबूस रंगावर तळून घ्यायचे. वडे अजिबात कच्चे राहत नाही आणि खूप छान लागतात. तुम्ही असे सुद्धा वडे खाऊ शकता. आता आपण ताट बनवून घेऊया. आता एका खोलगट ताटामध्ये मी वडा ठेवला आहे आणि त्यावर गरम गरम कढी टाकली आहे. त्यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा घालू आणि थोडीशी कोथिंबीर, तळलेली हिरवी मिरची तर पाहिजेच. आता त्याबरोबर दोन पाव ठेवलेत. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, पण पावासोबत खायला खूप छान वाटतं. तर सुट्टीच्या दिवशी हा कढी वड्याचा बेत तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.